मित्रांनो, मी rajratna ambedkar साहेब यांच्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक कॉमेंट आल्या की बौद्ध समाज हा बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आहे, त्याचबरोबर rajratna ambedkar यांचं आडनाव आंबेडकर नाही तर संकपाळ आहे वगैरे वगैरे. या सर्वांचं अगदी दोन मिनिटांमध्ये मी तटस्थ विश्लेषण करणार आहे. काही जणांसाठी हा विषय महत्त्वाचा असू शकतो, त्यामुळे अत्यंत ध्यानपूर्वक काळजीपूर्वक ऐका म्हणजे कळेल. पहिली गोष्ट तर बौद्ध समाजाविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. आदर यामुळे आहे कारण त्यांनी तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्या मार्गावर थोडंफार का होईना मार्गक्रमण केलेलं आहे. अर्थात ही एक खूप मोठी घटना आहे, एक समतेची वाट आहे. त्यामुळे भारतीयांसाठी ही समतेची वाट त्यांनी उपलब्ध करून ठेवलेली आहे. मित्रांनो, ही समतेची वाट म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे की मी संपूर्ण भारत बौद्धमय करीन. परंतु असं काय झालं की या समतेच्या वाटेवर इतर भारतीयांना आणण्यामध्ये बौद्धांना पाहिजे तेवढं यश आलं नाही. बाबासाहेबांना मानणारा समाज तर या वाटेवर चालत आहे, परंतु आजही उर्वरित भारतीय समाज या वाटेवर का नाही? मित्रांनो, याचं विश्लेषण मात्र करताना कोणीही दिसत नाही. आज बाबासाहेबांना मानणारा वर्ग सर्व जाती धर्मामध्ये आहे, परंतु प्रत्यक्ष त्या मार्गावर तो चालत नाही. म्हणजे केवळ मानणं आणि आचरण करणं यामध्ये फरक आहे. या सर्वांचं चिंतन, मनन, विश्लेषण आणि त्यावर येणाऱ्या काळात काय करायला हवं याचा विचार करणाऱ्यांची संख्या बौद्ध समाजात कमी होत आहे. बामसेफ सारखं वैचारिक संघटन जे सर्व जाती धर्माला जोडण्याचं काम करत होतं, त्यांची संख्या सुद्धा सध्या कमी होत आहे किंवा झालेली आहे. या अनुषंगाने आता बहुतांशी बौद्ध समाज महाराष्ट्रापुरता का होईना विचार जर केला तर तो केवळ आणि केवळ मान्य prakash ambedkar साहेबांकडे झुकलेला आहे. मान्य prakash ambedkar साहेब बाबासाहेबांचे वारस आहेत, त्याचबरोबर विद्वान आहेत, अभ्यासू आहेत. येथील राजकीय आणि सामाजिक स्थितीचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. म्हणजे केवळ वंशज म्हणून नव्हे तर एक सक्षम नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. लोकशाही शासन व्यवस्था आणि जातीपातीचं राजकारण यामुळे त्यांना राजकीय यश जरी नसलं भेटलं तरी बाळासाहेबांची तुलना फक्त मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्र्यासोबतच होऊ शकते. वंचितांचं राजकारण ते करण्याचा प्रयत्न करत आहेत. वंचित घटकांना राजकारणामध्ये स्थान मिळावं याचा प्रामाणिक प्रयत्न करताना ते दिसत आहेत. असं असलं तरी पाहिजे तेवढं यश त्यांना आलेलं दिसत नाही. बाकीचे समाज घटक मित्रांनो, आदिवासी असेल, बौद्ध सोडून इतर जो दलित समाज आहे, ओबीसी आहे, मायनर ओबीसी आहे, मराठा आहे, हे सर्व समाज घटक त्यापैकी कोणाला तरी जोडल्याशिवाय राजकारण जुळणार नाही.
तरी सुद्धा त्यांच्या प्रयत्नामध्ये आणि ते सातत्य टिकवून ठेवण्यामध्ये ते कोठेही कमी पडत नाही. असं असलं तरी पाहिजे तेवढं यश येताना मात्र दिसत नाही. मित्रांनो, अशामध्ये पुढं आलेलं नेतृत्व म्हणजे rajratna ambedkar साहेब. बाबासाहेबांचे डायरेक्ट वंशज जरी नसले तरी त्यांच्याच परिवारातील त्यांना असं वाटत आहे की आपले काही प्रतिनिधी निवडून येणं गरजेचं आहे आणि सत्तेमध्ये जाऊन प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आता येथे मला ज्या कमेंट आल्या की बौद्ध समाज बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागं आहे, हे शंभर टक्के खरं आहे. सत्य कोणीही नाकारू शकत नाही. बाळासाहेब आंबेडकर पहिल्यापासून मराठा समाजाच्या सुद्धा बाजूने आहेत आणि ओबीसींच्या सुद्धा बाजूने आहेत. आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती की गरीब मराठ्यांनी सत्तेमध्ये जावं यासाठी घेतलेली आहे, कारण त्यांना स्वतःला प्रस्थापितांचं राजकारण मोडीत काढायचं आहे आणि हे राजकारण मोडीत काढण्याचं काम येथील गरीब मराठा समाजच करू शकतो हे बाळासाहेबांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा विद्वान प्रामाणिक माणसासोबत बौद्ध समाजाने असणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर समाजातील दुसरं कोणी जर वेगळा असा मार्ग स्वीकारत असेल आणि समाज म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागं जरी नाहीत गेलात, केवळ बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं जरी राहिलात, परंतु किमान त्यांना पाठबळ देण्याचं तरी काम करावं. मित्रांनो, तुमचं माझं आपल्या सर्वांचं टार्गेट एकच आहे, प्रस्थापितांना खाली खेचणं. मग त्यासाठी हे सर्व डावपेच टाकावेच लागतील. मित्रांनो, स्वतःला सामान्य समजू नका. आपण सर्वांनी जर ठरवलं तर काहीही होऊ शकतं. ही ताकद आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे, तिचा वापर करा. आजचा आपला जो विषय होता की बौद्ध समाज कोणाच्या पाठीमागे, तर तो बाळासाहेब आंबेडकरांच्याच पाठीमागे आहे. याबाबत कोणाच्याही मनात शंका असण्याचं काहीही कारण नाही. परंतु मला जो मांडायचा विषय आहे की त्यांच्याशिवाय इतर जर कोणी नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यासोबत जाऊ नका, पण किमान त्यांना मागं सुद्धा ओढण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच सांगणं आहे. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.